मित्र हो, नमस्कार. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. झेंडूची फुले अभियान ही चळवळ गेल्या अनेक वर्षापासून माझे विद्यार्थी मित्र चालवतात. त्या विद्यार्थी मित्रांच्या चळवळीला आम्ही सगळे लोक पाठिंबा देतो. जे आता तुम्हाला दाखवले, परभणीतले सगळी महत्त्वाची माणसं इथं जमलेली आहेत. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा म्हणून या विद्यार्थ्यांनी सुरू केलेली ही प्रातिनिधिक चळवळ आहे. झेंडूची फुले अभियान असे याचं जरी नाव असलं तरी शेतकऱ्याच्या सगळ्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठीची ही चळवळ आहे. म्हणून आपल्या सर्व शहरी नोकरदारांना विनंती आहे की जे मूळ शेतकरी भाजीपाला विकतात किंवा धान्य विकतात त्यांच्याकडून घ्या आणि फारशी भावात घासाघीस न करता त्यांना परवडेल अशा भावात त्यांचा माल घ्या. या दृष्टीनं हे अभियान आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना या निमित्तानं मी विनंती करतो की शेतकऱ्याला भाव द्या, न्याय द्या. पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.